From Guhagar to Velneshwar, then आगे आगे देखो होता है क्या.
आणि इकडची मूर्ती तुम्हाला दाखवतो, काळ्या पाषाणामधली एक मूर्ती आहे आणि खूप सुंदर आहे. स्पॉटवरती पोचलोय आणि हे किती मस्त वाटतंय बघा. सो ते बघा मंदिर आणि हा बघा व्ह्यू किती भारी आहे.
बामणघळ बघायला आलेलो.
तर यातून ना जोरात फोर्सने पाणी येतं आणि इकडनं असं उडतं ते.
छान आहे. हे बघा स्वामी समर्थ. जयगड जेटीला जाणार, त्यानंतर मग जयगडवरून मग आपण जाणार आहोत थेट पूर्णगड.
मॉर्निंग. ऐक ना, मी मगाशी त्याच्यावर थोडंसं केलंय हा तुझ्या चिको ची गोप्रोवर जी प्रो.
काय गोप्रो इकडे मस्त आहे बघ, या साईड या साईडला.
हा, okay.
हा
So good morning guys. आणि आता आम्ही इथून निघतो आहे अ, गुहागरला जो स्टे केलेला तिथून. तुम्ही जर कालचा ब्लॉग नसेल बघितला तर तो पण बघा. आम्ही इथे कसं आलो, कुठल्या कुठल्या वळणावळणाच्या रस्त्यावरनं आलो, सगळं आम्ही दाखवलं आहे. So welcome to our YouTube channel Harshada Divesh Vlogs.
हम्म तिकडे ब्लॉग्स
आणि इथला पुढे इथून जो प्रवास आहे तो तुम्हाला आता आम्ही दाखवू. From Guhagar to Velneshwar, then आगे आगे देखो होता है क्या. So stay tune. तुम्हाला पूर्ण असं वाटेल, फील येईल की तुम्ही आमच्या बाईकवरच बसून आमच्यासोबत चाललात, कारण की दिवेशने गोप्रो जो घेतला आहे भाड्याने त्याचा पुरेपूर तो यूज करतोय.
पुरेपूर यूज करतोय.
नक्कीच आपण आपला पण घेऊ कधीतरी. आवाज हात दुखला.
घेऊ घेऊ.
सो आता नाश्ता करूया आणि निघूया.
चालेल.
Bye bye beautiful hotel. Hotel म्हणजे होमस्टे खूप छान होतं ॲक्च्युली.
नाही, रिसॉर्ट आहे, होमस्टे नाही आहे बाई, हे रिसॉर्ट आहे.
हां, ओ कालचा ब्लॉग बघा खूप.
काल दाखवलं ना आपण, एवढं मोठं हॉटेल आहे, एवढं एवढं मोठं हॉटेल आहे, एवढं मोठं. आणि ड्रोन शॉट घेतलं त्याच्यामध्ये पण दिसेल पूर्ण, एवढं मोठं, एवढं मोठं, भरपूर मोठं.
चल निघूया आता, मला हात दुखला. हम्म.
सो मित्रांनो, आता वाजले सव्वा नऊ आणि इथून आता वेळणेश्वरला आपल्याला पहिल्यांदा जायचं, पहिला stop. Okay, forty two minute दाखवत आहे, वीस किलोमीटर आहे इथून. आता बघूया आता आपल्याला किती वेळ लागतोय. आता नऊ चौप नऊ छप्पन, दहा वाजता पोहोचू असं दाखवलं आहे. Let's see. Ganpati Bappa Morya. चल. सो गुड मॉर्निंग मित्रांनो, बाईकवरून मगाशी केलं होतं, आता परत एकदा करतो. इथे फाय जीची रेंज असल्यामुळे बाई परत बोलायला लागलेली आहे. सो आवाज ऐकायला भारी वाटतो तिचा कानामध्ये. सो गुहागरमध्ये आल्यावरती स्टेचा तर काय स्टेचा तर काय प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे स्टे व्यवस्थित मिळतो कोणाला कुठं पण. आणि थोडंसं कॉस्टली आहे गुहागर, म्हणजे तो तुमच्या चॉईसवरती आहे. म्हणजे आम्ही एवढं चांगल्या रिसॉर्टमध्ये राहून सुद्धा आम्हाला म्हणजे फक्त दोन हजार रुपयेच गेले कम्पॅरेटिव्हली बाकी लास्ट दोन नाईटमध्ये जरा. पण हां, जर कम्पेअर केलं दिवे आगारसोबत तर खूप चीप आहे. दिवे आगारमध्ये ते एक छोटासा रूम आम्हाला भेटला आहे चौदाशे रुपयाला, नॉन ए सी. सो त्यातल्या त्यापेक्षा हे खूप भारी होतं. आणि लकीली आम्हाला लास्ट रूम मिळाला, म्हणजे आम्ही लास्ट रूम त्यांच्याकडे अवेलेबल होता तोच आम्हाला मिळाला. सो भारी आहे. सो स्टे वगैरे चांगलं होतं, प्रॉपर्टी पण खूप छान होती आणि जेवण पण खूप चांगलं होतं, म्हणजे असं त्रास नाही झाला कसलाच. काल जेवलो ना आम्ही आणि आता नाश्ता केला मस्तपैकी. इथं आपण असं गल्ली बोळातून मस्त घेऊन चाललंय गुगल मॅप, कुठे बाहेर काढतोय काय माहिती. माझ्या मते बस स्टँडच्या पुढे बाहेर काढेल तो. बरोबर पोचलो आपण. इथून लेफ्ट घेऊन सरळ रस्ता.
हम्म, बरोबर. सो इथून आहे तवसा जेट्टी एकोणतीस किलोमीटर आणि एकोणीस किलोमीटर आपला हेदवीचा गणपती. सो त्याच्या अगोदरच स्टॉप आहे, आपल्याला तिकडे पण जायचं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला वेळणेश्वरला जायचं. सो बघूया, जास्त वेळ का दाखवतो, एकदम पंधरा किलोमीटरच आहे, पण एवढा वेळ का दाखवतो जायला तेच मला कळत नाही. हा असा रस्ता असल्यामुळे मे बी, कारण रस्ता खराब नको असायला फक्त, त्या- त्याच्यामध्ये वेळ नाही घालवायचा आहे. असा रस्ता असेल तर पटकन जाऊ. सो इकडून आपल्याला वेळणेश्वरसाठी राईट घ्यायचा आहे. अं, इथून फक्त दोन किलोमीटरवरती वेळणेश्वर आहे. पोचलो म्हणजे जवळपास. आता वाजले किती, नऊ एकोणपन्नास, बरोबर टायमिंग मॅच झाला because of खड्डे. आपण आता पोचलोय वेळणेश्वरला. हे समोर दिसतंय तेच मंदिर वेळणेश्वर. लास्ट टाइम मी त्या रोडने आलो होतो. हा वरचा रोड दिसतोय, मागाशी मग दोन फाटे आले ना, तो इथून येतो रस्ता. फायनली वेळणेश्वरला पोहोचलोय आपण आणि काहीतरी काम चालू आहे वाटतं मंदिराचं, इकडे नवीन बांधतायत.
तर हे आहे मंदिर. अजून आतून
इकडे रामेश्वर मंदिराचं बनतंय वाटतं.
कुठे?
आणि हो
अच्छा.
हेच आहे वाटतं ते मंदिर बनतंय.
हम्म. इथे समोरच बघा आतमध्ये.
होतं मंदिर, ते जुनं मंदिर होतं.
ओम नमः शिवाय. आतमध्येच आहे, भारी. चला आज जाऊया.
सो हे मुख्य अ, मंदिर आहे आणि ह्या मुख्य मंदिराच्या समोरच अशी एक तुळशी वृंदावन आहे मोठं, किती मोठं आहे. आणि पाठी याच्याबरोबर एक विहीर आहे आणि विहिरीच्या समोर बरोबर गणपतीचं एक मंदिर आहे. आणि इकडची मूर्ती तुम्हाला दाखवतो, काळ्या पाषाणामधली एक मूर्ती आहे आणि खूप सुंदर आहे. आपण आतमध्ये जाऊया. हे पहा, सुंदर. पण बाहेर आल्यानंतर असं ह्या साईडला गेलं ना की इकडून विष्णू मंदिर आहे. हे पहा, मित्रांनो, आम्ही इथून निघालोय, आता चाललोय दुसऱ्या स्पॉटवरती. तुम्हाला दाखवतो तिकडे गेल्यावरती. आता आपण त्या स्पॉटवरती पोचलोय आणि हे किती मस्त वाटतंय बघा. फक्त दोन काय आलं काय आलं काय झालं? भुकतो का त्याला? शांत झालं म्हणून भुकत नाही तो, आता भुकणार होता. सो ते बघा मंदिर आणि हा बघा व्ह्यू किती भारी आहे. सी, मला काल इथे संध्याकाळी यायचं होतं पण ठीक आहे, हे पण मस्त वाटतंय इथे. सो आता इथे आपण बाईक लावूया, आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. आणि अजून एक स्पॉट आहे इथे, हाच एक नाही आहे, इथेच पुढे बामणगड म्हणून आहे, तो एक स्पॉट आहे, तिकडे आपण जाऊन येऊ. किती शांत आणि थंड वाटते इथे. मंदिराच्या बाजूलाच ही फुलं बघा, काय वेगळी फुलं दिसतात मस्त.
सो मंदिराच्या पाठच्या बाजूने इथून असा रस्ता आहे जायला बामणगडच्या दिशेने. सो मला वाटत नाही आपल्याला तो फवारा दिसेल because of संथ आहे आज समुद्र, एवढा काय खवळलेला नाही आहे. सो असा खडका खडकांचा रस्ता आहे आरामती.
आम्ही ते बामणघळ बघायला आलेलो. इथे दिसते तुम्हाला, नाही दिसणार कदाचित. इथे अशी एक ती हे आहे छोटस दरी टाईप बोलू शकता, काय बोलतात, घळ घळ.
घळच बोलतात त्याला,
तर यातून ना जोरात फोर्सने पाणी येतं आणि इकडनं असं उडतं ते. बट पाण्याचा प्रवाह बघता आम्हाला वाटत नाहीये की ते होईल, कारण की खूप संत पाणी आहे. असं खवळलेलं जेव्हा असतं ना, जेव्हा मोठ्या लाटा येतात तेव्हा ते मोस्टली होतं. सो आम्ही आता निघतो मग इथून. दोन मिनिटं वाट बघू पाहिजे तर, पण वाटत नाहीये येणार. यायचं असतं तर आलंच तेव्हाला. मोठ्या लाटा नाहीत ना, मोठ्या लाटा असल्यावर येणार.
कारण मी मगापासून बघतोय, मग ड्रोन शॉट बघितला असेल तुम्ही, तो मी इथेच आणला होता.
हम्म.
मला वाटलं पाणी येईल पण नाही आलं.
हम्म.
सो आता इथून निघूया, कारण पुढे जाऊया आपण, टाइम होईल आपल्याला.
हम्म. सो let's go. हा तेच, आपल्याला पुढे पण जायचं.
सव्वा अकरा वाजले.
चला चला, टर्न टर्न टर्न. नाही ते चला, let's go. So guys, आम्ही इथून निघतोय आता. तुम्ही बघू शकता मस्तपैकी मंदिर तिकडे मागे आहे. हा, तो मागे तो समुद्र किनारा आहे. दिवेशचा सेटअप करत करत दिवेशला घाम आला,
भाई युट्यूबर्स खरंच hats off, danger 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 होतं.
घामाघूम झाला. सारखं काढा घाला, ऍक्च्युली वैताग येतो माहिती का काढा घालायचा. तर या दोन ठिकाणी आम्ही ती बॅग नव्हती काढली, ती बॅग काढली ना पुढचीवाली तर बँडच वाजतो पूर्ण.
<laughs> द्या.
हॅलो, चला दिवेशकडे देते.
सो आम्ही तिकडून तर निघालो आणि ना इथेच हेदवीमध्येच एक ना स्वामी समर्थांचं मठ पण आहे, रस्त्यातच आहे. ते पण आपण एकदा बघू, कारण मी पण नाही गेलो तिकडे. तो समोर दिसतोय ना तो गेट, तो स्वामी समर्थ मठ आहे. तो बघ, इथेच जायचं आपल्याला. गाडी कुठे लावूया? सावलीला लावूया इथे.
नाही, चालू आहे. हे आहे ते मठ, दाखवलं मी मगाशी. सो आता आतमध्ये जाऊया पटकन. अं, गाडीचं सामान इथंच ठेवतोय कारण अं, लगेच यायचं आहे, त्यामुळे I hope कोणी नेलं नाही पाहिजे काही. सो जाऊन येऊ पटकन. छान आहे. कुठून आहे एंट्री? इथून. I don't know blog किती मोठा होणार आहे, कारण आजची मला असं वाटतं आपण दोन पार्टमध्ये दाखवलं पाहिजे आजचं. सो मध्ये मे बी आम्ही एंड करू, कारण खूप मोठा होईल आजचा ब्लॉग. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे नक्कीच. आणि हे बघा स्वामी समर्थ, सुंदर मूर्ती. सो इथून निघालो आहे आणि एक एकाच मिनिटात आपण गाडीवरनं परत थांबणार आहे, उतरणार आहे परत. पण बस बस आपण चाललो दशभुजा गणेश मंदिरामध्ये. इथून एक फक्त सातशे पन्नास मीटरवरती येते. एक टर्न मारला की येणार लगेच. मग तिकडून डायरेक्ट आपण जाणार चौसाळ जेट्टीने जयगड करून Ganpatipule. So here it is, आपण पोचलेलो आहे दशभुज गणेश मंदिराच्या इथे. I think ना वरती गाडी जाते, कुठून जाते ते पाहिजे मला. उगाच कशाला ते तापवत ठेवायची गाडी. मस्त सावलीमध्ये लागेल आता गाडी. सो आता आपण इथे पोचलेलो आहे, समोर दिसतंय तेच मंदिर आहे. आणि इथे गाडी लावूया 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 चला. इथे जागोजागी ना कचऱ्याचे डबे आहेत. त्या दिवशी आपण कुठे गेलेलो ते
हरिहरेश्वर.
हरिहरेश्वरलाच गेलेलो, तिकडे काहीच एक पण कचरा डबा दिसला नाही मला. आणि इथे बघा, एक तिकडे आतमध्ये दोन तीन आहेत आतमध्येच मंदिरामध्ये पण, इथे आहे दोन, आणि इथे एक प्लास्टिकच्या बॉटलसाठी खास करून केली. हे असं काहीतरी केलं पाहिजे तिथे, नाही तर कठीण आहे. आणि त्यामुळे परिसर स्वच्छ राहतो, आजूबाजूची स्वच्छताच इम्पॉर्टंट आहे.
अजिबात कचरा नाही रे.
हा ना, अजिबात कचरा नाही आहे.
मस्त आहे ना?
हम्म, भारी आहे, म्हणून संपली वाटतं. चला आता मी बॅग काढतच नाही, आम्ही ठेवली तशीच. एक पहिला दिवस फक्त नाचवली, कारण ते समोरासमोर आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम आहे.
ते इथे सगळं समोर समोर म्हणून नाही.
तर मित्रांनो आम्ही इथून आता निघालोय, अं, तवसाळ जेट्टीला जाणार पहिल्यांदा, तिथून मग, अं, जेट्टी करून जयगड, जयगड, अं, जेट्टीला जाणार. त्यानंतर मग जयगडवरून मग आपण जाणार आहोत थेट, अं, पूर्णगड. जर मध्ये कुठे थांबावंसं वाटलं तर थांबू, म्हणजे चांगलं काही दिसलं तर. तोपर्यंत हा, हा एक रस्ता मला खूप आवडतो, छान आहे. मी बोलतो तो की मध्ये कुठे थांबावंसं वाटलं तर थांबणार, नाहीतर डायरेक्ट पूर्णगडला जायचाच विचार आहे. इथून दाखवतोय मला, अं, पावणे तीन तास. Let see, आता वाजलेत किती वाजलेत, साडेबारा. अं, जर थांबलो कुठे तर माझ्यामध्ये जेवणासाठी थांबलो तर बघूया, भूक लागली तर, कारण आता भूक तर लागली नाही अजूनपर्यंत. जर भूक लागली तर थांबणार आणि खाणार काहीतरी. जेवण स्किप करतोय because मग कसं झोप येते थोडीशी, त्यामुळे जेवण स्किप करतोय. थोडं चटरपटर काहीतरी खायचं, म्हणजे थोडंफार, आणि मग पुढे निघायचं. रात्रीचं व्यवस्थित खायचं. सध्या हेच चालू आहे. Two thirty two P M असं दाखवतंय. रेंजमध्ये आलो आणि बाई बोलली. सो आता two thirty two P M असं दाखवते, बोलते ती की तुम्ही पोहोचून जाणार. आता बघूया, कारण जेट्टीचा टायमिंग आपल्या हातामध्ये नसतो, तो डायरेक्टली दाखवतो की जेट्टी आहे, तुम्ही कन्सिडर करतो की जेट्टी तुम्हाला लगेच मिळणार. पण काल आपल्यासोबत जसं झालं, पंधरा मिनिटं आपण जेट्टीवरतीच उभं होतो. ओके, तर ते एक नाही, हे नाही करत, कन्सिडर नाही करत गुगल मॅप. सो बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला. अशी मस्त गाणी लागली होती गावाकडची, लग्नाची गाणी, आणि खूप जुनी जुनी गाणी लागली होती. हा, तर तिथे कोणाचं लग्न वगैरे होतं वाटतं. गावचं लग्न वगैरे एकदम मस्त वाटतं, ती फिलिंगच भारी वाटते. आपल्या चॅनलवरती पण ऑलरेडी माझ्या भावाच्या लग्नाचा ब्लॉग आलेला आहे, सो तुम्ही ते पण जाऊन बघा की गावा कोकणातली लग्न कशी असतात, तिकडे काय काय पर-, परंपरा आणि कसं काय लग्न असतं, कसं पार पडला जातो सगळ्यांच्या उपस्थितीत सोहळा.
तर ते सगळं आहे पारंपरिक, फक्त टेम्पो राहिला त्याच्यामध्ये, जाऊन बघा प्लीज. जर कोणी नवीन बघत असेल आपल्या चॅनलवरती, सो आपला चॅनल जे आहे Harshada Divesh Vlogs. सो मी हा दिवेश आणि माझी बायको हर्षदा दोघं मिळून हे चॅनल चालवतो. सो गेल्या वर्षभरात आम्ही जे जे काही केलं आहे म्हणजे आमच्या लाईफमध्ये, जसं कोकणामध्ये भरपूर वेळा आम्ही आलो सणांसाठी किंवा लग्नासाठी किंवा काही कामांसाठी वगैरे, तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवले आहेत. सो ते व्हिडिओ जाऊन बघा. फिर परत ट्रॅव्हल पण आहे, ट्रॅव्हल ब्लॉग पण आहे. सो नक्की बघा आणि आवडलं तर एकदा प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तवसाळ फेरीबोट सेवा ही सगळ्यात मोठी आणि जरा दो ॲज कम्पेअर टू आपण ते दोन घेतले ना फेरी, त्याच्यापेक्षा ही जरा डिस्टन्स जास्त आहे आणि ह्याचा रेट पण जास्त आहे थोडासा. दोघांची पण एटी फाय एटी फाय होती. ह्याचा माझ्या माझ्या मते शंभरच्या वरती असणार, because me last time आलो होतो ना तेव्हा आम्हाला फिफ्टी फिफ्टी फाय घेतले होते आणि ते ह्याचे माझ्या मते एटी फाय घेतले होते. सो फरक आहे दोघांमध्ये. माझ्या मते ह्याची प्राईस जास्त आहे, जी आहे ते मी सांगणार. I hope आपल्याला लगेच मिळावी फेरी. थांबायला लागलं ना कंटाळा येतो आणि उन्हात ॲक्च्युली थांबायला काही प्रॉब्लेम नाही, उन्हात थांबायचा कंटाळा येतो. आणि हे सगळं सेटअप वगैरे ना घेऊन करणं, वेट करणं जरा मला हे वाटतं खूप असं इरिटेट इरिटेट होतं, इरिटेट. आणि इथे ओपनच आहे सगळं. फेरी लागलेली आहे. गुड, जा घेऊन ये.
सकाळी सांगतील नाईटवालेला आपण. नाईटवाल्याचा.